महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओतील माहिती आम्ही म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध प्रारूप यादीनुसार देत आहोत. यात अनवधानाने काही चुका असू शकतात, यासाठी आपण कृपया प्रारूप यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाकडून प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात आलेली, पहिली प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या यादीच्या अनुषंगाने आपण मागच्या भागामध्ये वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील घ उपलब्ध घरांची माहिती दिलेली आहे, आलेल्या अर्जांची माहिती दिलेली आहे. आज आपण वीस टक्के सर्वसमावेश योजनेच्या एल आय जी उत्पन्न गटातील पी सी एम सी अर्थातच पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील घरांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर आता मित्रांनो, जी काही प्रारूप यादी उपलब्ध झालेली आहे त्याच्यामध्ये टोटल घरे किती आहेत, एकूण अर्जदार किती आहेत आणि एका घरामागे किती स्पर्धक आहेत याची आपण सविस्तर माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तर सर्वात पहिलं मित्रांनो, ज्या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक आहे सातशे सहासष्ट ए ओमकार रेसिडेन्सी मोशी या ठिकाणी वन बी एच केची सहा घरे उपलब्ध होती. त्या घरासाठी एकूण पासष्ट अर्ज उपल प्राप्त झालेले आहेत. एका घरामागे साधारणतः अकरा अर्ज आलेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे शहात्तर बी ओमकार रेसिडेन्सी मोशी या ठिकाणी टू बी एच केची अकरा घरे उपलब्ध होती. अकरा घरांसाठी दोनशे सत्तर अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे पंचवीस अर्ज आलेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे सदुसष्ट साई संस्कार चिखली या ठिकाणी वन बी एच केची सोळा घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत दोनशे एकोणवीस, अर्थातच एका घरासाठी चौदा अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे अडुसष्ट स्वरा ब्लॉझम चिखली या ठिकाणी टू बी एच केची आठ घरे उपलब्ध आहेत. त्या घरांसाठी तीनशे तीन अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी अडतीस अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे एकोणसत्तर ए वंडर नेक्स्ट मोशी या ठिकाणी वन बी एच केची चार घरे उपलब्ध आहेत. त्या घरांसाठी एक्कावन्न अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे तेरा अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे एकोणसत्तर बी वंडर नेक्स्ट मोशी या ठिकाणी टू बी एच केची चार घरे उपलब्ध आहेत. चार घरांसाठी एकशे एकोणवीस अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी तीस अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे सत्तर ए बी जी एक्सपिरो रावेत या ठिकाणी वन बी एच केची एकोणीस घरे आहेत. एकोणीस घरांसाठी सातशे सव्वीस अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी साधारणतः अडतीस अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे सत्तर बी बी जी एक्सपिरो रावेत या ठिकाणी टू बी एच केची अकरा घरे उपलब्ध आहेत. अकरा घरांसाठी दो एकूण दोन हजार शहाऐंशी अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे एकशे एकोणनव्वद अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे एकाहत्तर लेगसी इम्पिरियल किवळे या ठिकाणी टू बी एच केची वीस घरे उपलब्ध आहेत. वीस घरांसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे बासष्ट अर्ज दाखल झालेले आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे बहात्तर ए मॅग्नस पार्कवे किवळे या ठिकाणी वन बी एच केची आठ घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो एकशे तीन, अर्थातच एका घरामागे तेरा अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे बहात्तर बी मॅग्नस पार्कवे किवळे या ठिकाणी टू बी एच केची सोळा घरे उपलब्ध आहेत. सोळा घरांसाठी सातशे बारा अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी चौवेचाळीस अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे त्र्याहत्तर मिरई फेज वन पुनावळे या ठिकाणी वन बी एच केची त्रेचाळीस घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी एक एक हजार पाचशे अडुसष्ट अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे छत्तीस अर्ज आलेले आहेत. नंतर मित्रांनो स्कीम कोड क्रमांक सातशे चौऱ्याहत्तर ए the fourth axis Punawale या ठिकाणी वन बी एच केची नऊ घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी एकूण एकशे नव्वद अर्ज प्राप्त झालेले आहेत. एका घरासाठी साधारणतः एकवीस अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे चौऱ्याहत्तर बी the fourth axis Punawale या ठिकाणी टू बी एच केची नऊ घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत नऊशे चौतीस आणि एका घरामागे एकशे चार अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे सातशे पंच्याहत्तर डेस्टिनेशन ऑस्ट्रिया डुडुळगाव या ठिकाणी टू बी एच केची दहा घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी एकूण तीनशे बावीस अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे बत्तीस अर्ज हे दाखल झालेले आहेत. त्यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे सत्त सत्याहत्तर श्रीजी शरण चोवीसावाडी या ठिकाणी टू बी एच केची तेरा घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत दोनशे पन्नास. एका घरामागे साधारणतः एकोणवीस अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे शहात्तर फॉरेस्टिया मोशी या ठिकाणी टू बी एच केची अकरा घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत दोनशे सात आणि एका घरासाठी साधारणतः एकोणवीस अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे अठ्ठ्याहत्तर कीस्टोन अल्टुरा वाकड या ठिकाणी वन बी एच केची चोवीस घरे उपलब्ध आहेत. यासाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो तीन हजार चारशे चौऱ्याहत्तर. अर्थातच एका घरामागे एकशे पंचेचाळीस स्पर्धक हे स्पर्धेमध्ये आहेत. मित्रांनो, कीस्टोन अल्टुराचा आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. सॅम्पल फ्लॅटची संपूर्ण माहिती आम्ही त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. यानंतर आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक सातशे एकोणऐंशी ए साई सिग्नेचर मामुर्डी या ठिकाणी दीड बी एच केची एकूण सात घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी प्राप्त अर्ज आहेत ब पंधरा. साधारणतः एका घरासाठी दोन स्पर्धक स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे एकोणसत्तर बी साई सिग्नेचर मामुर्डी या ठिकाणी टू बी एच केची बारा घरे उपलब्ध आहेत. बारा घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत शहाऐंशी. अर्थातच एका घरामागे सात स्पर्धक या ठिकाणी स्पर्धेसाठी आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे ऐंशी माय होम वाकड या ठिकाणी वन बी एच केची पंधरा घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो एक हजार एकशे त्रेसष्ट आणि एका घरामागे शहात्तर अर्ज प्राप्त झालेले आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक आहे सातशे एक्क्याऐंशी ए लाईफ कॅनव्हास मामुर्डी या ठिकाणी वन बी एच केची आठ घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत बावीस. अर्थातच एका घरासाठी तीन अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे एक्क्याऐंशी बी लाईफ कॅनव्हास मामुर्डी या ठिकाणी टू बी एच केची चोवीस घरे उपलब्ध आहेत. चोवीस घरांसाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत दोनशे त्रेसष्ट. अर्थातच एका घरामागे अकरा अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत.
यानंतर मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक सातशे ब्याऐंशी गंधर्व मिथिला मोशी या ठिकाणी वन बी एच केची सदतीस घरे उपलब्ध आहेत. सदतीस घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत तीनशे तेरा. एका घरासाठी साधारणतः आठ अर्ज प्राप्त झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे अठ्ठ्याऐंशी ए लक्झरी स्क्वेअर चिखली या ठिकाणी वन आर केचं एक घर आहे. एका घरामागे दोन अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी स्पर्धक आहेत दोन. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे अठ्ठ्याऐंशी बी लक्झरी स्क्वेअर चिखली या ठिकाणी टू बी एच केची दहा घरे उपलब्ध आहेत. दहा घरांसाठी एकशे चौतीस अर्ज दाखल झालेले आहेत. एका घरामागे साधारणतः तेरा अर्ज स्पर्धेसाठी आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे एक्क्याण्णव एन बी टावर्स मोशी या ठिकाणी टू बी एच केची दहा घरे उपलब्ध आहेत. साधारणतः दहा घरांसाठी एक हजार सत्तेचाळीस अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थात एका घरामागे एकशे चार अर्जदार हे या ठिकाणी स्पर्धेसाठी आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे ब्याण्णव ट्वेंटी फोर लाईफ एक्झॉटिका डुडुळगाव या ठिकाणी टू बी एच केची चौदा घरे उपलब्ध आहेत. चौदा घरांसाठी प्राप्त अर्ज आहेत एकशे तेहतीस आणि एका घरामागे साधारणतः तेरा अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक सातशे त्र्याण्णव विजन स्पेशिओ डुडुळगाव या ठिकाणी वन बी एच केची चौदा घरे उपलब्ध आहेत. प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो चौवेचाळीस आणि एका घरासाठी एकूण स्पर्धक आहेत तीन. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे आठशे पाच ए ए सी ई एबॉट किवळे या ठिकाणी वन बी एच केची आठ घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज एकशे सत्तर, एका घरासाठी एकवीस अर्ज दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही ऑलरेडी व्हिजिट केलेले मित्रांनो, व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे. तिथेच स्कीम कोड क्रमांक आठशे पाच बी ए सी ए अबॉट किवळे या ठिकाणी टू बी एच केची सव्वीस घरे उपलब्ध आहेत. सव्वीस घरांसाठी एक हजार तीनशे सत्तर अर्ज दाखल झालेले आहेत. एका घरासाठी त्रेपन्न अर्ज या ठिकाणी सादर करण्यात आलेले आहेत. यानंतर तिथेच मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आठशे पाच सी ए सी ए अबॉट किवळी या ठिकाणी थ्री बी एच केचं एकच घर उपलब्ध आहेत आणि एका घरासाठी दोनशे चोवीस अर्ज दाखल झालेले आहेत. भर भरपूर चांगला प्रतिसाद आहे मित्रांनो थ्री बी एच के घरांना आणि या ठिकाणी एका घरासाठी दोनशे चोवीस अर्जदार हे स्पर्धेमध्ये असल्याचं दिसून येत आहे. कारण हे या लॉटरीतील एकमेव थ्री बी एच केचं घर आहे, म्हणून कदाचित याला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून येत आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे सहा सिटी वन स्कायवे किवळे या ठिकाणी टू बी एच केची एकोणीस घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो चारशे नव्याण्णव आणि एका घरासाठी सव्वीस अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे सात कोहिनूर वेस्ट व्ह्यू पुनावळे या ठिकाणी वन बी एच केची पंच्याऐंशी घरे उपलब्ध आहेत. एकूण अर्ज आहेत मित्रांनो एक हजार एकशे सदुसष्ट आणि एका घरामागे साधारणतः चौदा स्पर्धक स्पर्धेसाठी आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे एक ए लँडमार्क लक्झरिया डुडुळगाव या ठिकाणी वन बी एच केची बारा घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत वीस. अर्थातच एका घरामागे दोन अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. आता तिथेच मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आठशे एक बी लँडमार्क लक्झरिया डुडुळगाव या ठिकाणी दीड बी एच केची सोळा घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत पंचावन्न आणि एका घरासाठी तीन अर्ज दाखल झालेले आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे आठ ए बसील फ्लोरा किवळे या ठिकाणी वन बी एच केची अठरा घरे उपलब्ध आहेत, जी नव्याने समाविष्ट केली होती शंभर घरे, त्याच्यापैकी घरे आहेत मित्रांनो. एकूण प्राप्त अर्ज आहेत सत्याऐंशी आणि एका घरामागे पाच अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. आता तिथेच मित्रांनो स्कीम कोड क्रमांक आठशे आठ बी बसील फ्लोरा किवळे या ठिकाणी टू बी एच केची दोन घरे उपलब्ध आहेत. दोन घरांसाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत एकशे सत्तेचाळीस, अर्थातच एका घरासाठी त्रे त्र्याहत्तर स्पर्धक स्पर्धेमध्ये आहेत. याच्यानंतरचा महत्त्वाचा प्रकल्प आहे जो नव्याने समावेश करण्यात आला होता, स्कीम कोड क्रमांक आठशे अकरा ए आसवानी गॅलेक्सी वाकड या ठिकाणी वन बी एच केची अकरा घरे उपलब्ध आहेत. त्यासाठी प्राप्त अर्ज आहेत पाचशे सत्तेचाळीस, अर्थातच एका घरासाठी पन्नास स्पर्धक स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे अकरा बी आसवानी गॅलेक्सी येथेच टू बी एच केचे अकरा घरे उपलब्ध आहेत आणि एकूण प्राप्त अर्ज आहेत एक हजार सहाशे सत्त्याण्णव आणि एका घरासाठी एकशे चोपन्न अर्ज दाखल झाले आहेत. आम्ही ऑलरेडी याचा सॅम्पल फ्लॅट आम्ही दाखवला आहे मित्रांनो, त्याचा व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे नऊ ए रोशन माइलस्टोन ताथवडे जे नव्याने समाविष्ट करण्यात आला होता प्रकल्प, वन बी एच केची दहा घरे उपलब्ध आहेत. एकूण प्राप्त अर्ज आहेत तीनशे एकोणचाळीस आणि एका घरामागे एक टोटल स्पर्धक आहेत तेहतीस. त्यानंतर तिथेच स्कीम कोड क्रमांक आठशे नऊ बी रोशन माइलस्टोन ताथवडे या ठिकाणी टू बी एच केची बावीस घरे उपलब्ध आहेत. बावीस घरांसाठी दोन हजार सत्तेचाळीस अर्ज दाखल झालेले आहेत. एका घरासाठी त्र्याण्णव अर्ज दाखल झालेले आहेत. तर आता एकंदरीत संपूर्ण अर्जांचा विचार केला, घरांचा विचार केला तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीत एकूण उपलब्ध घरे आहेत सहाशे पस्तीस, एकूण प्राप्त अर्ज आहेत चोवीस हजार सहाशे एकोणऐंशी आणि एका घरामागे साधारणतः अडतीस अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. म्हणजे एकंदरीत सर्वात जास्त मागणीचा विचार केला तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील घरांना सर्वात जास्त मागणी आहे, कारण पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये एका घरामागे तीस अर्जदार आहेत आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीमध्ये एका घरामागे अडतीस अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, ही फक्त पहिली प्रारूप यादी आहे, अंतिम प्रारूप यादी अजून लागायची बाकी आहे. त्याच्यामध्ये काही वि-, जे अर्जदार हे अपात्र ठरलेले आहेत, ते कदाचित इकडे इन्व्हॉल्व होऊ शकतात. त्यातील काही टक्के पंधरा ते वीस टक्के अर्जदार हे इकडे येऊ शकतात, याच्यात थोडाफार फरक नक्कीच पडू शकतो. आता लवकरच मित्रांनो कोणत्या कोणत्या ठिकाणी अर्जदार हे संभाव्य विजेते ठरू शकतात याची आम्ही माहिती लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.